नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, 26 ऑक्टोबर 2024 रोजी जी NASसराव परीक्षा घेण्यात आली होती त्याचा निकाल विनोबा appवर जाहीर करण्यात आलेला आहे. आणि ह्या सराव परीक्षेचा निकाल आपल्याला कसा पाहायचा याकरता हा मार्गदर्शक व्हिडिओ आहे. या व्हिडिओद्वारे आपण आपल्या वर्गाचा जो निकाल आहे तो कशा डाउनलोड करायचा हे सुद्धा इथे पाहणार आहे. याकरता आपल्याला आपली जी विनोबा ॲप आहे त्या विनोबा ॲपवर जायचं आहे आणि एक लक्षात ठेवायचं की विनोबा ॲप ही अपडेट असायला हवी. आता याकरता आपल्याला विनोबा ॲपमध्ये जायचं आहे. विनोबा ॲपमध्ये गेल्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यामध्ये बघा इथे तुम्हाला उजव्या हातावर खाली बघा एकदम कोपऱ्यामध्ये उजव्या हातावर तुम्हाला डायरीचा हा पर्याय दिसतो. बघा TLM teacher story आणि त्याच्या बाजूला डायरी आहे. उजव्या हातावर खाली कोपऱ्यावर त्या डायरीवर क्लिक केला. क्लिक केल्यानंतर बघा थोडा वेळ लागेल इथे ओपन व्हायला आणि त्यानंतर बघा इथे एक्झाम माय पोस्ट प्लॅन्स असं दिलेलं आहे. मग इथे जो सर्कल आहे तो घुमत आहे, तो स्टॉप झाल्यानंतर तुम्हाला एक्झामवर क्लिक करायचा आहे. आता बघा इथे स्टॉप झालेला आहे. मी एक्झामवर क्लिक करतो आणि बघा एक्झामवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या शाळेचं इथं पेज ओपन झालेलं आहे. जर अशा प्रकारे पेज ओपन नाही आला तुम्ही शाळेचा इथे UDISE code टाकून सुद्धा इथे रिझल्ट पाहू शकता. बघा इथे मी इथे UDISE code टाकून इथे रिझल्ट पाहू शकतो. बघा इथे UDISE code दिलेला आहे आणि मग UDISE code टाकल्यानंतर तुम्हाला इथे शाळा इथे सिलेक्ट करता येते. बघा UDISE code टाकल्यानंतर तुम्हाला इथे NAS म्हणजे कोणत्या वर्गाचा पाहायचा आहे तुम्हाला, NAS थर्डचा पाहायचा आहे, NAS सिक्सचा पाहायचा आहे, NAS नाईनचा पाहायचा आहे. हां, अशा प्रकारे तुम्हाला इथे तो वर्ग शोधता म्हणजे इथं क्लिक करायचा आहे. आता मला तिसऱ्या वर्गाचा पाहायचा आहे तर मी तिसऱ्या वर्गाला क्लिक करीन. अशा प्रकारे इथे क्लिक करायचं आहे. UDISE code टाकून आणि बघा इथे UDISE code टाकल्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे UDISE code आणि वर्ग सिलेक्ट करायचा आहे. UDISE code टाकायचा आहे. मग नंतर तुम्हाला तिसरा वर्ग, सहावा वर्ग, नववा वर्ग, यापूर्वी जो स्कॉलरशिप परीक्षा झाली होती पाचवीसाठी त्याचाही इथे निकाल अपडेट केलेला आहे, तोही पाहू शकता. आता बघा मला तिसऱ्या वर्ग चा निकाल पाहायचा आहे, त्यामुळे मी तिसरा वर्ग क्लिक केला आणि मी इथे थर्डवर क्लिक केलं. बघा इथे परीक्षेला बसलेले विद्यार्थी, प्रथम श्रेणी विद्यार्थी, द्वितीय श्रेणीत असा शाळेचा इथे निकाल अपडेट झालेला आहे. खाली बघा इथे काय बोलते बा, scored for all school question paper with answer, school student score, इथे सर्व प्रकारचे तुम्हाला जो टिकमार्क करायचा आहे तुम्ही इथे त्यानुसार तुम्ही पाहू शकता. बघा आता इथे बघा सी स्कॅन इमेज म्हणजे तुमचा जो निकाल जे उत्तरपत्रिका चेक केलेले आहे ते सुद्धा इथे पाहू शकता. यावर क्लिक करून बघा, आता मी ओपन केलं, बघा इथे विद्यार्थ्यांचा निकाल म्हणजे ज्या उत्तरपत्रिका चेक केलेल्या आहे तुम्हाला इथे पाहायला मिळतात. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या तिसऱ्या वर्गाचा, सहाव्या वर्गाचा आणि नवव्या वर्गाचा इथे निकाल पाहू शकता. तुम्हाला इथे सोप्या पद्धतीने निकाल सांगितला आहे. तुम्हाला UDISE code टाकायचा आहे. UDISE code हे बघा इथे UDISE code लिहिला आहे, UDISE code टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला वर्ग सिलेक्ट करायचा आहे किंवा खालते स्कॉलरशिप पाचवी आणि आठवीचा सराव परीक्षेचा निकालसुद्धा इथे दिलेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे तो निकाल पाहायला मिळेल आणि तुम्ही निकाल तो डाउनलोडसुद्धा इथे करू शकता. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला जो निकाल आहे बघा इथे डाउनलोडसुद्धा करू शकता किंवा स्क्रीनशॉटसुद्धा इथे घेऊ शकता. तर मित्रांनो अतिशय उपयुक्त व्हिडिओ आहे, तुम्हाला नक्कीच इथे हा व्हिडिओ कामी पडेल. धन्यवाद.